नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हाती मोदक पाय घागऱ्या, हाती मोदक पाय घागऱ्या, छुम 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 वाजती, छुम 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 वाजती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. हाती मोदक पाय घागऱ्या, हाती मोदक पाय घागऱ्या, छुम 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 वाजती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. मोरावरून कार्तिक आले, उंदरावरून गणपती, मोरावरून कार्तिक आले, उंदरावरून गणपती, सिंहावर आली पार्वती, सिंहावर आली पार्वती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. हाती मोदक पाय घागऱ्या, छुम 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 वाजती, छुम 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 वाजती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. राम लक्ष्मण आले, सीता जानकी, राम लक्ष्मण आले, सीता जानकी, आले हनुमान मारुती, आले हनुमान मारुती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. हाती मोदक पाय घागऱ्या, छुम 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 वाजती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. कौरव आले, पांडव आले, कौरव आले, पांडव आले, आले आले होय दुपती, आले आले होय दुपती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. हाती मोदक पायी घागऱ्या छुम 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 वाजती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. एका जनार्दनी भक्त सगळेच आले, एका जनार्दनी भक्त सगळेच आले. हा आनंद वर्णू किती, हा आनंद वर्णू किती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. हाती मोदक पायी घागऱ्या, हाती मोदक पायी घागऱ्या छुम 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 वाजती, तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती. तुम्ही नाचत नाचत या हो बाप्पा गणपती.